Madhavrao Bhide यांनी सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट या संस्थेची स्थापना केली आणि महाराष्ट्रीयन माणसाने उद्योगात यावं, व्यवसायात यावं आणि या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांनी एक संपूर्ण समाजामध्ये एक व्यवसायाभिमुख स समाज, मराठी समाज निर्माण व्हावा या दृष्टिकोनातून सॅटर्डे क्लबची स्थापना केली. ह्या सॅटर्डे क्लबच्या स्थापनेची मागची संकल्पना काय होती, त्यांचे विचार काय होते, हे जाणून घेण्यासाठी आत्ता आपल्याबरोबर आहेत स्वतः माधवराव भिडे आणि त्याचबरोबर सॅटर्डे क्लब ठाणे चॅप्टरचे अनेक मेंबर्स या ठिकाणी आत्ता उपलब्ध आहेत आणि या सगळ्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत. या प्रश्नांना वाटा करून देण्याचं काम या छोट्याशा इंटरव्ह्यूच्या माध्यमातून करतोय. सर, सर्वप्रथम ठाणे वर्तमानमध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
काय सांगाल, सोळा वर्षापूर्वी ज्यावेळेस तुम्ही सॅटर्डे क्लबची स्थापना केली, तुमच्या मनात एक्झॅक्टली काय होतं?
अखिल भारतीय रेल्वेच्या नोकरीमध्ये असल्यामुळे मी हिंदुस्थान एडला आणि तुम्हाला असं वाटेल की ब्याऐंशी साली मी माझ्या रेल्वेच्या प्रॉव्हिडंट फंडातून तीस हजार रुपये कर्ज घेऊन एकशे अठ्ठावीस दिवसाची रजा घेऊन एकतीस देशाचा तांत्रिक दौरा केला. अनेक विषयामध्ये अनेक ज्ञान मिळवताना शेकडो महाराष्ट्र मंडळामध्ये गेलो, अंदमानपासून सगळीकडे भाषणं दिली आणि चर्चगेटला रेल्वेच्या पंचवीसशे स्क्वेअर फूट फ्लॅटमध्ये राहिलो. सी सी आयचा एक्केचाळीस वर्ष मेंबर आहे आणि सगळीकडे माझ्या हे लक्षात आलं की मराठी माणूस सामान्यतः गरीब आहे आणि याहून वाईट म्हणजे धट्टीकट्टी गरिबी असेल माझा हारी तर देईल काटल्यावरी, आणि अशा तऱ्हेचं तंत्र तत्त्वज्ञान सगळीकडे दिलं जातं. या उलट माझे शेकडो मित्र सिंधी, पंजाबी, गुजराती आहेत. त्या समाजाकडे एक प्रचंड आर्थिक ताकद आहे आणि त्यामुळे थर्ड जनरेशन, फोर्थ जनरेशन व्यावसायिक झाल्यामुळे त्यांना खूप सोपं जातं. आणि तेव्हापासून म्हणजे जवळजवळ पंचवीस तीस वर्षापासून माझ्या मनामध्ये असा एक ज्वाळा होती, ज्वालामुखी होता की माझे मराठी बांधव गरीब का आणि ते नोकरदारच का राहतात. म्हणजे आपण पुष्कळ वेळा ऐकलेलं आहे की गिरगावामध्ये बँकेत नोकरी असली त्याची दादरला बदली झाली तर आपली जंगलात बदली झाली असं वाटणारे लोक. हे सगळं बदलायला, मानसिकता बदलायला एक म्हणजे अशा तऱ्हेची एक चळवळ आपण चालू करावी आणि ती चळवळ आहे ही वर्षातून एकदा एखादा फंक्शन करून जेवण करून करण्याचे नाही आहे. You to meet, you to come closer. आपण जोपर्यंत एकमेकाच्या जवळ येत नाही हृदयाने, मनाने, प्रेमाने, तोपर्यंत ती ताकद निर्माण होणार नाही. आणि म्हणून क्लब
एकमेका सहाय्य करू अवघे होऊ श्रीमंत हा मंत्र घेऊन महाराष्ट्रभर आज सर फिरतायत. अनेक इथे आहेत, प्रत्येकाला प्रश्न विचारायचा आहे. काय विचारू?
अ, भिडे सर, अ, सगळ्यात प्रथम अ, मनापासून आभार. सोळा वर्ष एका गोष्टीच्या मागे एवढा हात अ, एकदम डेडिकेटली आणि डिवोटली जाणं हे अतिशय म्हणजे वंदनीय आहे. एक मला प्रश्न पडला की हे सोळा वर्ष काम करत असताना बऱ्याचशा अडचणींनाही तोंड गेल द्यायला लागलं असेल, त्याबद्दल काय सांगू शकाल?
थोडंसं गुपित सांगतो, आता मी फार कमी वेळा सांगितलेलं आहे. माझ्या खिशातले पन्नास साठ लाख रुपये मी खर्च केले सोळा वर्षात एका अभिनिवेशाने. निराशेचे प्रसंग आले पण ती कधी डगबगलो नाही. पण एक सतत वाईट वाटत राहील. आता उदाहरणार्थ पुण्याला पुण्याला मी माझ्या भावानी आठ वर्ष सॅटर्डे क्लबची प्रचंड खटपट केली. लोक यायची, दोन तीन मिटिंग अटेंड केले की मला म्हणायच्या लाख रुपये नाही मिळाले आम्हाला, आणि यायचीच नाही. आज हजार मेंबर असले तरी पाच एक लाख लोक आपल्या मांडवाखालून गेलेले आहेत. तर हे एक सातत्य आहे.
निसर्गातल्या कणाकणात ईश्वराचा वास, फुला फुलातून दरवळणारा मोहक मंद सुवास, याच सुगंधातून वसे पूर्णत्वाचा ध्यास. देवभक्ती अगरबत्ती दे आनंद हमखास.
विविध सुगंधात उपलब्ध पितांबरी देवभक्ती अगरबत्ती आजच आणा घरात.
तेव्हाचा चिंग्या तसाच होता.
माझे इथल्या बँकेत अकाउंट नाही, त्यामुळे मजजवळ पैसे नाहीत. माझे पैसे तुम्हीच भराल का रे मित्रांनो?
नंतरचा चिंग्या तसाच होता.
काय करू मित्रांनो, हा, आज माझी बँक बंद असते.
चिंग्या अजूनही बदलत नव्हता.
<laughs> आता माझ्याकडे पैसे आहेत पण चेकबुक नाही.
चिंग्याची कारणं थांबत नव्हती.
<laughs> आता मला मोबाईलमधनं पैसे ट्रान्सफर करता येतात बरं का. <laughs> पण नेमकं त्याच बँकेचं ॲप माझ्या मोबाईलमध्ये नाही.
बास, कारणं संपली.
अरे पण
उठा, फोन कर ट्रान्झॅप.
ट्रान्झॅप तुला पण माहिती आहे ट्रान्झॅप?
Transapp, zap, Transapp, app, Transapp, Transapp.
Up.
Baron men's स्टुडिओचा लग्न सराई धमाका, पन्नास टक्क्यांचा महासेल. किती? पन्नास टक्क्यांचा महासेल. हो, कुठल्याही कपड्यांवर चक्क पन्नास टक्के off.
Baron men's studio ठाणेकरांच्या सेवेत पुन्हा एकदा नव्या रूपात, नव्या रंगात, अधिक व्हरायटी आणि तत्पर सेवेसह Baron men's studio. Ethnic men's वेअरचे भव्य showroom, blazer suits, sherwani, Jodhpuri, Indo western, kurta suits, formal, party wear, shirts आणि ट्राउझर्सचे भव्य दुमजली शोरूम. बॅरॉन मेन्स स्टुडिओ, पुरुषांच्या खरेदीचा एक वेगळा अनुभव.
चला तर मग वाट कसली बघताय, सहभागी होऊ बॅरॉनच्या पन्नास टक्के महासेलमध्ये.
बॅरॉन मेन्स स्टुडिओ, आमंत्रण हॉटेलजवळ, जिल्हा परिषदेसमोर, स्टेशन रोड, ठाणे. दूरध्वनी zero two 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 five three zero four eight three seven. Baron men's studio.
आज महाराष्ट्रभरामध्ये जवळपास बावीस ठिकाणी सॅटर्डे क्लबचे अ, अशा प्रकारचे क्लब स्थापन झाले आहेत आणि महाराष्ट्रभरामध्ये आज हजारो अ, सदस्य या ठिकाणी एकत्र येतात आणि आपला बिझनेस करत आहेत.
सॅटर्डे क्लबमध्ये जेव्हा भिडे साहेबांना पहिल्यांदा ऐकलं तेव्हा जी एनर्जी मिळाली ती एनर्जी आज पण भिडे साहेबांमध्ये दिसते आहे. म्हणून सॅटर्डे क्लबचे आणखी किती मेंबर आपल्याला करायचं टार्गेट असं काय असेल तर ते सांगा.
ठाण्याला तर खूपच स्कोप आहे, कारण प्रचंड इंडस्ट्रीज आहेत. प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये आपण पोचलं पाहिजे आणि माझ्या मताने शंभर कमीत कमी मेंबर व्हावे.
Not only Maharashtra आणि इंडिया, भारतभर, अ, देशा बा- भारताच्या देशाच्या बाहेर कुठे जातोय आपण, याचं काही कल्पना आम्हाला देऊ शकाल का?
तुमच्याकडनं असा म्हणजे काही आज्ञाधारक किंवा मंत्र किंवा मूलमंत्र हे हे ऐकायला आम्हाला आणखी आवडेल.
तुम्हाला आश्चर्य वाटेल की सिंगापूरमध्ये तीस मिलियनर किंवा बिलियनर आहेत. शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे एक आहेत, त्यांचं नावही मला आठवत आहे. ऑस्ट्रेलियामध्ये Seema Pawar is trying to help us. लंडनमध्ये डॉक्टर महादेव भिडे, जो ठाण्याचा आहे आणि जो प्रख्यात टेस्ट ट्यूब बेबी तज्ज्ञ आहे. तर असं यू एसमध्ये आमची खूप खटपट चाललेली आहे. पण परत काय होतं माहिती आहे का, की या सगळ्या देशामध्ये जे गेलेले मराठी लोक आहेत ते are mostly service minded.
Saturday क्लबमध्ये ही फक्त मराठी माणसांची संघटना नाही, ही महाराष्ट्रीयन माणसांची संघटना आहे. त्याच्यामुळे केवळ मराठी माणसं नाही, तर इथे महाराष्ट्रामध्ये अनेक वर्ष राहिलेले अनेक उद्योजक आहेत. त्यामध्ये नितीन जसवानी आपण सुद्धा आहात.
माझा प्रश्न आहे की तुम्ही दोन हजारमध्ये स्वप्न बघितला सॅटर्डे क्लबच्या महाराष्ट्र चळवळच्या, दो आता दोन हजार सोळा आहेत, दोन हजार सोळामध्ये तुमची काय फिलिंग आहे आणि दोन हजार पन्नासमध्ये तुमच्या मनात सॅटर्डे क्लबचं काय चित्र आहे, ते माझा प्रश्न आहे.
તમે ગુજરાતી છો ને? મને ગુજરાતી આવડે છે. मी लोकांना सांगतो की ज्या समाजाजवळ संपत्ती आहे त्यांची भाषा ती आपली भाषा.
आणखी हे पण मी रेकॉर्ड करू इच्छितो की सॅटर्डे क्लबच्या फॉर्मेशनमध्ये माझ्या गुजराती मित्रांच्या बरोबर संपर्काचा फार मोठा भाग आहे. पहिला आमचा म-, मंत्र तमारे बाटे एटला मारे बाटे केटला, हे सगळं आहे त्यातनं. मला सो सोळा वर्षामध्ये खूप काही झालं आहे असं वाटतं आहे. कारण खरोखरच दोन हजार साली अशी परिस्थिती होती की बारा हजार पत्रांना दोन निगेटिव्ह उत्तर, आज असं होत नाही. आणि एक फार चांगलं झालं आहे की सॅटर्डे क्लबचे मेंबर जरी हजार असले तरी माझ्या मताने पन्नास लाख लोकांच्या हृदयामध्ये सॅटर्डे क्लब पोचलाय.
त्यांचा आणखी एक प्रश्न होता, दोन हजार पन्नास साली सॅटर्डे क्लबला तुम्ही कुठे बघता?
माझ्या हिशोबाने दोन हजार पन्नास साली आपले एक कोटी महाराष्ट्रीयन मेंबर असायला पाहिजेत.
माझ्यामध्ये टाळ्या व्हायला पाहिजे. पंच्याऐंशीव्या वर्षी एखादा माणूस किती आशावादी असू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण आहे.
जो बिझनेस आहे तो परदेशात सुद्धा वाढावा यासाठी या चॅप्टर आपल्या क्लबने काही प्रोग्राम्स अरेंज केलेले आहेत का?
सॅटर्डे क्लब मराठी उद्योजकांसाठी परदेशात जाण्यासाठी काय करणार?
आधी पहिल्याप्रथम एक सांगतो की मेंटरिंग जो प्रोग्राम आहे सॅटर्डे क्लबचा तो फॅन्टॅस्टिक आहे, त्याचे खूप कार्यक्रम अटेंड केले. दुसरी गोष्ट अशी की आत्ताच नरेंद्रनी सांगितल्याप्रमाणे आपली इंटरनॅशनल बिझनेस कमिटी झालेली आहे. सतीश पोळसारखा दीडशे कोटीचा एक्सपोर्ट असणारा व्यवसाय, आणि खरोखर तुम्हाला सांगतो की आपल्याकडे खूप मेंबर झालेले आहेत. डोंबिवलीचे एक दोन बँकेतून रिटायर झालेल्या लोकांनी जाऊन जळगावला ज्या प्लास्टिकच्या चटया बनतात, they are not woven, they are just prepared like that. आणि अनेक मुसलमान लोक नमाज पढायला त्या घेतात. ते बांगलादेशामध्ये चाळीस लाखाचा एक्सपोर्ट त्यांनी केला होता. म्हणजे अशा तऱ्हेच्या अनेक अपॉर्च्युनिटीज आहेत आपल्याला, आणि त्या सॅटर्डे क्लब सतत पुढे आहे.
एक विचारायचं आहे की माझ्यासारखा वयाच्या सत्तेचाळीसाव्या वर्षी जो उद्योजक आहे तो एक कोटीवरून दहा कोटीचा किंवा वीस कोटीचा विचार करतो, पण आमच्या ज्या उद्योजकांमध्ये जी दुसरी पिढी आहे, पुढची पिढी आहे, त्या मुलांना जर हजार कोटीचं स्वप्न दाखवण्यासाठी आपण पुढच्या पिढीसाठी आपण काही प्लॅटफॉर्म उपलब्ध करू.
पुढल्या वर्षी तरुण मुलांकरता अशा तऱ्हेची सेल स्थापन केला जाईल. पण मी वैयक्तिकदृष्ट्या सांगतो, मी शंभर कॉलेजेसना प्रिन्सिपलना पत्र पाठवली की मला आणि माझ्या टीमला तुम्ही येऊन तुमच्या मुलांची बोलायला द्या. कीर्ती कॉलेजमध्ये एक एम बी एचा कोर्स आहे, तिथे जाऊन मी शंभर मुलांबरोबर बोललो आणि ती मुलं प्रचंड प्रभावी झाली. पण काय होतं की ह्या शंभर लोकांना चेंज करणं, कारण उत्तरच पाठवत नाही.
मरावे परी अवयव रूपी उरावे, अवयवदानाचा हाच संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेऊन निघाले आहेत ज्येष्ठ समाजसेवक माननीय नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला. त्याचसाठी काढण्यात आली एक भव्य दिव्य रॅली.
अवयवदानासाठी सुरू आहेत ठिकठिकाणी जनजागृती सभा. लक्षात ठेवा, आपला अवयवदानाचा संकल्प वाचवू शकतो कुणाचे तरी प्राण, दूर करू शकतो कुणाचं तरी अपंगत्व अगदी कायमचं, फुलवू शकतो अनेकांच्या संसारात सुखाचे बगीचे. अवयवदानाच्या या महायज्ञात सहभागी व्हा. समाजरत्न श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या पुढाकाराने जनहितार्थ प्रकाशित.
अहो, आपण आपलं घर स्वच्छ, सुंदर, नीटनेटकं ठेवतो ना, मग आपण आपल्या शहराच्या बाबतीत उदासीन का? आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं ठेवणं ही आपली जबाबदारी आहे, हो ना? मग उचला फोन आणि विनापरवाना होर्डिंग्स, बॅनर्स कुठे दिसले तर एक आठ शून्य शून्य दोन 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 एक शून्य आठ या टोल फ्री क्रमांकावर कळवा किंवा सात पाच शून्य सहा नऊ चार सहा एक पाच पाच या भ्रमणध्वनीद्वारे आपली तक्रार नोंदवा किंवा महापालिकेने तयार केलेल्या स्टार ग्रेड ॲप्लिकेशनद्वारे आपली तक्रार नोंदवा. त्याची दखल त्वरित घेतली जाईल. लक्षात घ्या, आपला छोटासा सहभाग आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं बनवू शकतो. जसं आपलं घर तसं आपलं ठाणे शहर.
भारताला बऱ्याच वेळेला महाराष्ट्रीयन लोकांनीच लिडरशिप दिलेली आहे. म्हणजे उदाहरणार्थ व्यवसायात पण बघितलं तर लोकमान्य टिळकांनी पहिल्यांदा व्यवसाय सुरू केला, जो कॉमनली वाढत गेला. त्याच्यानंतर आपल्याकडे आबासाहेब गरवारे, किर्लोस्कर बरेच जण आहेत. आता ही सगळ्या गोष्टी आम्ही इतिहासात फक्त वाचल्या होत्या, आम्ही प्रत्यक्ष तुम्हाला बघतोय. पण हे सगळ्या गोष्टी पुढे न जाण्याचं कारण काय?
माझा प्रश्न महिलेसाठी की आपण महिला विभाग निर्माण केला आहे सॅटर्डे क्लबमध्ये, तर त्याची डेव्हलपमेंट किंवा त्याच्यासाठी काही अ, असं विशेष काही विचार केलेला आहे?
अ, सिंधी घ्या, गुजराती घ्या किंवा शेट्टी लोकं घ्या, त्यांच्या कम्युनिटीसाठी, त्यांचा बिझनेस वाढण्यासाठी त्यांची कम्युनिटी कार्यरत असते किंवा त्याच्यासाठी वेगळे फंड्स ते जमा करतात किंवा कमी म, काय म्हणतो आपण अ, अ, ह्याच्यामध्ये लो- व्याजदरामध्ये ते फंड्स उपलब्ध करतात. तशा पद्धतीच्या काही ॲक्टिव्हिटीज आपल्या सॅटर्डे क्लबच्या मार्फत आपण काही करू शकतो किंवा की त्याच्याबद्दल काही तुम्ही म्हणजे काय असा विचार केला आहेत का?
याचं उत्तर द्यायचं म्हणजे तुम्हाला सगळ्यांनाच आत्मपरीक्षण करायला लागेल, कारण अनेक वर्ष मी हे सांगत राहिलो की सॅटर्डे क्लबमधून तुम्हाला जो फायदा मिळाला त्याचा काही हिस्सा तुम्ही सॅटर्डे क्लबला द्यायला नको. शेकडो मेंबर्स डील्स करतात, सांगत नाहीत, पण असं चालणार. असं आहे की निराशावाद पत्करला तर काहीच होणार नाही. माणसं बदलतात. सोळा वर्षापूर्वी जो मला अनुभव आला तो आज बदललेला आहे. तो अशा तऱ्हेने समाज बदल. नाहीतर मी सारखा म्हणतोय की एक कोटी रुपयाचा कॉर्पस असायला पाहिजे. मी तर म्हणतो की आजची स इथे जितके कोणी आहेत त्यांनी प्रत्येकाने दहा हजार रुपयाची देणगी जाण्यापूर्वी देऊन जावं सॅटर्डे क्लबला, त्या एक कोटीची सुरुवात होईल.
थेंबे थेंबे तळं साचे असं म्हटलं जातं आणि प्रत्येकाने कॉन्ट्रीब्यूट केलं तर अशा प्रकारचा कॉर्पस निश्चितपणे निर्माण होऊ शकेल. दुसरं म्हणजे महिलां उद्योजका महिलांमध्ये उद्योजकता वाढावी यासाठी आपण काय करतो?
नाही, ॲक्च्युली आपली जी सध्याची महिला प्रमुख आहे स्नेहा खरे, फार चांगलं काम करते.
याचे ते काय होतं सगळं की ह्या सगळ्याला शक्ती लागते. आपल्याला साधी गोष्ट सांगतो की प्रेस आणि टी व्ही या मीडिया, पण हल्ली मुळी पेड न्यूज द्यायला लागते किंवा टी व्हीच्या कार्यक्रमाला, एक्सेप्ट
हा पेड नाही आहे.
नाही म्हणूनच म्हटलं एक्सेप्ट. तर म्हणून काय शेवटी की सॅटर्डे क्लबचे मेंबर्स वाढले पाहिजेत, डेलिगेट वाढले पाहिजे. ज्यावेळेला आपण अकराशे लोकांची व्यवस्था केलेली आहे, तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही विचार करा. काय मी नेहमी म्हणत राहिलो की घरामध्ये एक लाखाचा कार्पेट घेणारे लोक सार्वजनिक ह्याला दहा रुपये देताना सुद्धा कचरतात. हे का व्हावं? Be generous.
Saturday क्लबचा एक अत्यंत महत्त्वाचा इव्हेंट उद्योगबोध हा तेरा आणि चौदा जानेवारीला होतो आहे. ठाणे शहरामध्ये त्यापैकी एक इव्हेंट होतोय. मुख्यमंत्री या इव्हेंटला येणार आहेत. माझ्यामते श्री बगाडे सर याविषयी थोडक्यात माहिती.
सॅटर्डे क्लबचा जो मूलमंत्र आहे, एकमेका सहाय्य करो अवघे होऊ श्रीमंत, ह्या धर्तीवर जे सॅटर्डे क्लबचे सभासद असतात त्यांना व्यवसाय कोणत्या ना कोणत्या माध्यमातून मिळत राहावा म्हणून वेगवेगळे उपक्रम आपण राबवत असतो आणि त्याचाच हा एक भाग आहे. आणि ह्यावेळचा उद्योगबोध आमच्या टीमने हा चॅलेंज म्हणून स्वीकारलेला आहे, कारण पहिल्यांदाच संपूर्ण महाराष्ट्रातनं अकराशे उद्योजक ह्या कार्यक्रमात येतील असा आमचा प्रयत्न चाललेला आहे आणि त्या दृष्टीने टीमही चांगली काम करते. त्याचा पहिला दिवस जो आहे, सुदैवाने ठाणेकरांच्या दृष्टीने आनंदाची गोष्ट अशी आहे की हा पहिला दिवस तेरा जानेवारीचा हा ठाण्यात होतोय, टिपटॉप प्लाझामध्ये, आणि ज्याचं उद्घाटन करण्यासाठी मुख्यमंत्री स्वतः येत आहेत. त्याशिवाय अनेक दिग्गज आहेत. त्याशिवाय सॅटर्डे क्लबचे जे ब्रँड अँबॅसेडर संदीप कुलकर्णी आणि मराठी सिने अभिनेते सयाजी शिंदे असे मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
विजन आणि मिशन व्हेरी क्लिअरली आहे की we are not a cultural group, we are not a hobby group, we are not a film group, we are not a क्रीडा किंवा you know sports related आपण नाही आहोत. आपण प्युअरली बिझनेससाठी आहोत. त्यामुळे बी सिटीचं महत्त्व खूप बिझनेसमध्ये वाढलेलं आहे आणि अशा उद्योगबोधसारख्या कार्यक्रमामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर जे उद्योजक आहेत ते मुंबईमध्ये येतात. त्यामुळे आपल्या मुंबईत जे लोक आहेत त्यांना खूप इझी होतं पूर्ण महाराष्ट्रभर पोहोचण्यासाठी. एक हजार उद्योजक येणार आहेत, त्यामुळे आपल्याला जर दुसऱ्या सिटीजमध्ये बी सिटीजमध्ये एक्सपांड करायचं असेल तर attendance to Udyogbodh is very very important.
आपण बघितलं असेल सॅटर्डे क्लबच्या माध्यमातून मराठी माणसामध्ये उद्योजकता वाढावी या दृष्टिकोनातून वयाच्या पंच्याऐंशी वर्षी हा माणूस इथे काम करतो आहे आणि त्यासाठी सॅल्यूट.